आंध्रप्रदेशातल्या श्रीहरीकोटा इथे इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात ३,९८५ कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून तिसरं लॉन्च पॅड उभारायला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. हे लॉन्च पॅड सतीश धवन केंद्रात इस्रोच्या पुढच्या पिढीतली प्रक्षेपक वाहनं आणि दुसऱ्या लॉन्च पॅडला सहाय्यभूत म्हणून काम करणार आहे. पहिल्या आणि दुसऱ्या लॉन्च पॅडच्या तुलनेत याची क्षमता खूपच अधिक असेल. याशिवाय भविष्यातल्या भारतीय मानवरहित अंतराळ मोहिमा आणि इतर प्रक्षेपण क्षमतांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ करण्यासाठी या पॅडची भूमिका महत्त्वाची ठरेल. हा TLP प्रकल्प पुढच्या 4 वर्षात पूर्ण होण्याचं उद्दिष्ट आहे. भारतानं 2040पर्यंत आखलेल्या चांद्र मोहिमात याची भूमिका कळीची ठरेल. भारतीय अवकाश कार्यक्रमाचा विस्तार आणि अंतराळ क्षमतांना यामुळे भक्कम आधार मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली आहे.
कॉस्ट से थर्ड लॉन्च पैड सैंक्शन किया है, जो कि देश के लिए स्पेस इंफ्रास्ट्रक्चर में बहुत एक इम्पोर्टेंट माइलस्टोन साबित होगा. आप फर्स्ट और सेकेंड लॉन्च पैड्स को अगर देखेंगे, उससे कई ज्यादा कैपेसिटी इसकी है. रॉकेट्स को किस तरह से प्लेस करना, दो रॉकेट्स के बीच में गैप कितना होना चाहिए, ज्यादा थ्रस्ट जहां चाहिए, ज्यादा पावर चाहिए रॉकेट को, उसके हिसाब से उसकी डिजाइन होनी चाहिए. वो सारी की सारी चीजों को ध्यान में रखते हुए थर्ड लॉन्च पैड को आज सैंक्शन किया गया है 3985 करोड़ से. अगले 30 वर्षों को ध्यान में रखते हुए इस इंफ्रास्ट्रक्चर की डिजाइन की जा रही है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोग लागू करायलाही मंजुरी देण्यात आली. 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशी 2026मध्ये लागू होतील. 7वा वेतन आयोग 2016मध्ये लागू झाला होता. त्याला 10 वर्ष पूर्ण होण्याच्या आत म्हणजे 2026 आधीच 8व्या वेतन आयोगाची घोषणा केल्यानं या आयोगाच्या शिफारशींवर काम करायला पुरेसा वेळ मिळेल. यासाठी अध्यक्ष तसंच 2 सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल, असं वैष्णव यांनी सांगितलं.
सेंट्रल पे कमीशन को मंजूरी दे दी. 8th central पे कमीशन, आप सब जानते हैं, 1947 से अब तक 7 पे कमीशन हुए हैं और प्रधानमंत्री जी ने एक रेगुलर रिदम के साथ पे कमीशन बनाने का जो एक संकल्प लिया है, उसके हिसाब से 2016 में last pay commission, 7th pay commission start हुआ था, तो 2026 में इसका टर्म कंप्लीट होता है.
उससे वेल बिफोर 2025 में 8th पे कमीशन स्टैब्लिश करने से सफिशिएंट टाइम मिलेगा so that the recommendations can be received well before the completion of the period of 7th Pay Commission.